पुण्यातील मावळ तालुक्यातील एक धक्कादायक घटना घडली असून तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवर असलेल्या जुना पूल कोसळून दुर्घटना घडली. रविवार असल्याने पर्यटकांची गर्दी होती. अशात पूल कोसळून 25 ते 30 पर्यटक इंद्रायणीत बुडल्याची भीती आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलीस, ग्रामस्थ आणि आपदा मित्र यांनी घटनास्थळी धाव घेतली असून बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे. 2 दिवसांपासून मावळ परिसरात मुसळधार पाऊस कोसळत असून इंद्रायणीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे नदीत पडलेल्या पर्यटकांना वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न यंत्रणेकडून केले जात आहेत. तसेच नागरिकांनी या परिसरात गर्दी करू नये असे आवाहन प्रशासनाने केले आहे. शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी केल्यानंतर सुधाकर बडगुजर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगल्या होत्या. या चर्चांना आता स्थगिती मिळाली असून त्यांना भारतीय जनता पार्टीने आपल्या पक्षात येण्यासाठी खुली ऑफर दिली आहे. मात्र स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला कडाडून विरोध केला होता. आता स्थानिक पदाधिकाऱ्यांचा विरोध मावळला असून सुधाकर बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाला मुहूर्त मिळणार आहे. स्थानिक पातळीवर आरोप प्रत्यारोप होत असताना पण पक्षवाढीसाठी प्रदेश पातळीवर निर्णय होतोय. वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्यच असेल असे स्पष्टीकरण भाजपाचे शहराध्यक्ष सुनील केदार यांनी दिलं आहे. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील नव्याने उभारण्यात आलेल्या शिवाजी महाराजांचा पुतळा असलेल्या चबुतऱ्याच्या बाजूची जमीन पूर्ण खचली असून त्या ठिकाणची जमीन खचल्याने मोठे भगदाड पडल्याचे देखील समोर आले आहे. त्यामुळे सरकारने कितीही दावा केला असला तरी चबुतऱ्याच्या आजूबाजूचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांबाबत मोठी बातमी समोर आली असून उद्धव ठाकरे यांनी मुंबईमधल्या शाखा प्रमुखांना मार्गदर्शन केले आहे. मुंबई महापालिकेवरती भगवा फडकवण्यासाठी कामाला लागा अशा सूचना सुद्धा त्यांनी दिल्या आहेत. संघटना बांधणी करणं अत्यंत महत्त्वाचं असून प्रत्येक शाखेमधील शाखा प्रमुख ते गटप्रमुख आणि पोलिंग एजंटपर्यंतची कार्यकारिणी व्यवस्था सुदृढ, कार्यक्षम आणि अभ्यासू असणं आवश्यक असल्याचं सुद्धा उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे. मतदार यादीचे परिपूर्ण वाचन प्रत्येक गटप्रमुखाने आणि त्या यादीत पोलिंग एजंटने आतापासून करणं किती गरजेचं आहे हे त्यांनी सांगितलं आहे. मतदार यादीमध्ये किमान 300 घरामधल्या मतदारांना भेटा अशा अत्यंत महत्त्वाच्या सूचना उद्धव ठाकरेंनी आजच्या बैठकींमधून दिल्या आहेत.
पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारच्या कृषी आणि ग्रामीण विकास मंत्रालयाकडून चालवली जाते. या योजनेद्वारे पात्र शेतकऱ्यांना एका वर्षात 6,000 रुपये दिले जातात. PM किसान सन्मान निधीची ही रक्कम 3 समान हप्त्यांमध्ये दिली जाते. 4 महिन्यांच्या अंतरानं PM किसान सन्मान निधीचे 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतात. PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2024 मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आला होता. आता 4 महिन्यांचा कालावधी पूर्ण होत असल्यानं शेतकऱ्यांच्या खात्यात 20व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात येऊ शकते. या योजनेचे 10 कोटी लाभार्थी 20व्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार याची आतुरतेने वाट पाहत आहेत. हाती आलेल्या माहितीनुसार PM किसानच्या 20व्या हप्त्याची रक्कम 20 जूनच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाऊ शकते. पुण्यातल्या मावळ तालुक्यात एक दुःखद घटना घडली असून कुंडमळा इथल्या पर्यटन स्थळावरचा लोखंडी पूल इंद्रायणी नदीत कोसळला. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार पुलावर 50 ते 100 पर्यटक होते. पुलाच्या कोसळण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ थरकाप उडवणारा असून पूल कोसळल्यानंतर परिसरात मोठा आरडाओरडा आणि किंचाळण्याचा आवाज आला. यामुळे घटना परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.